नमस्कार मित्रांनो, मैलगड पाहून झाल्यानंतर आम्ही उंबरदेव गुफेकडे आलो. 3 वर्षापूर्वी मी इथे आलो होतो. त्यावेळेस पायी चालत हा संपूर्ण भाग आम्ही एक्सप्लोअर केला होता. या भागात पाहण्यासारखी ठिकाणं म्हणजे एकता हनुमान, बुड्ढा घाट, मैलगड किल्ला, उंबरदेव गुफा, अनुभारती म्हणजेच जंबूपाणी आणि उंबरदेव गुफेजवळची अमरनाथ गुफा या ठिकाणांना त्यावेळेस आम्ही भेट दिली होती. त्या आठवणींनाच उजाळा देण्यासाठी या उंबरदेव गुफेला भेट देत आहे. ही गुफा सातपुडा पर्वतांच्या कुशीत वसलेली आहे. इथे आपल्याला उंबरदेवाचे दर्शन घडते. उंबरदेव म्हणजे महादेवाचेच एक रूप. या मंदिराची काळजी व स्वतःची साधना करण्यासाठी महाराज लोक इथे वास्तव्यास असतात. पावसाळ्याच्या दिवसात येथे भेट दिलीत तर उंच डोंगरांमधून पडणारा धबधबा आपल्याला पाहायला मिळतो. तुमचं नशीब असेल तर तुम्हाला महाराजांच्या हातचं भोजन प्रसादसुद्धा इथे मिळेल. वरती जिथे गुफा आहे तिथे थोडा वेळ शांतपणे बसा आणि या ठिकाणाची ऊर्जा अनुभवा. इथे रोज हवनकुंड पेटवल्या जातो. हवनकुंडाच्या शेजारी महाराजांची समाधी आहे. नमस्कार मित्रांनो, तर सध्या आपण आहोत उंबरदेवच्या गुफेच्या इथे आणि इथं एक महाराजांची समाधी आहे आणि इथं ती होमची जागा आहे. तर सुंदर असं सातपुडाच्या डोंगर रांगेतील हे गुफांमधलं मंदिर आहे. तर इकडच्या साईडला एक छोटीशी गुफा आहे, ती सुद्धा आपण आता पाहणार आहोत. तर सुंदरपणे इथं बाबाचं आता दर्शन घेऊया आणि ही गुफा तुम्हाला दाखवतो. इथं महाराजांची समाधी आहे आणि एक दिवा लावला आहे. भोले बाबाचं त्रिशूल आहे, सुंदर असे.
तर मित्रांनो, सध्या आपण आहोत उंबरदेव गुफेमध्ये आणि सुंदर असं मंदिर आहे. उंबरदेव बाबाचं मंदिर आहे इथं. इथून येणारा रस्ता आहे आणि इथं एक छोटासा लाईट लावला आहे. गुफेच्या बाहेर येताच सातपुडा डोंगर रांगेचं विलोभनीय दृश्य पाहायला मिळते. देवाच्या कृपेने आम्हाला इथेच भोजन प्रसाद मिळाला आणि नंतर दर्शन घेऊन आम्ही परतीच्या वाटेने निघालो. तर असा हा प्रवास होता. तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. मी भेटतो तुम्हाला एका नव्या प्रवासात.